कि गलतियों से जुदा तू भी नहीं मैं भी नहीं, अरे दोनों इंसान हैं खुदा तू भी नहीं मैं भी नहीं. मैं तुझे और तू मुझे इल्ज़ाम देते हैं मगर खुद के अंदर झांकता तू भी नहीं और मैं भी नहीं. एका राजाने अतिशय सुंदर महाल बनवला आणि महालाच्या त्या मुख्य द्वारावर एक गणिताचे फार कठीण सूत्र लिहिलं आणि घोषणा केली की या सूत्रानुसार जो कोणी महाद्वार उघडेल त्याला मी माझ्या उत्तराधिकारी घोषित करेन. कारण राजाला पोरं नव्हती, म्हणून हे राज्य त्याला अशा व्यक्तीकडे द्यायचे होते जी व्यक्ती अतिशय चाणाक्ष असावी आणि अतिशय हुशार असावी. घोषणा ऐकून राज्यातले मोठमोठे गणिततज्ञ आले आणि सूत्र पाहून निघून गेले, कारण असं सूत्र त्यांनी आयुष्यात कधी पाहिलं नव्हतं. कोणालाही ते सोडवायला जमेना. आता शेवटचा दिवस उरला होता. त्या दिवशी तीन लोक आले आणि म्हणाले की आम्ही हा सूत्र सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यामधील दोन जण दुसऱ्या राज्यातील मोठे गणिततज्ञ होते आणि एक जण त्याच राज्यातील अतिशय गरीब पण हुशार असा शेतकरी होता. गणिततज्ञांनी वेगवेगळी सूत्रे वापरून पाहिली, पण दरवाजा ते उघडू शकले नाही. सर्व लोक हैराण झाले की जिथे एवढे मोठे गणिततज्ञ हरले तिथे हा सामान्यशा दिसणारा शेतकरी काय बिचारा करू शकेल इथं. शेवटी त्याला सांगण्यात आलं की चला आता तुमची वेळ आली आहे. शेतकऱ्याने सहज स्मित केलं, दरवाजाकडे गेला, सूत्र वाचलं, पण त्याला पण त्याला काय करणार हो. शेवटी त्याने चाणाक्षपणे दरवाजा जरा न्याहाळून बघितला. त्याला मागे ढकलले आणि काय बघतो तर काय, दरवाजा उघडला होता. सर्व हैराण झाले आणि त्याच्या नावाचा जय जयकार करू लागले. नंतर त्याचा सन्मान करून राजाने सहज विचारलं की आपण काय सूत्र वापरून हा दरवाजा उघडला. तो शेतकरी नम्रपणे म्हणाला की मी विचार केला की गेले सहा दिवस एवढे मोठे विद्वान हा सूत्र वापरतात पण दरवाजा उघडत नाही, मग सूत्रच खोटे असावे का? आणि दरवाजा पाहिला तर त्याला कडी कुलूप पण दिसत नव्हता. मी ठरवलंच होतं की समस्या काय आहे पहिले हे बघू, नंतर ती कशी सोडवायची ते ठरवू, आणि मी तेच केलं. मित्रांनो, कित्येक वेळा जीवनामध्ये अनेको समस्या येतात, पण समस्या ही नसतेच. आम्ही त्या विचारांनीच अर्धमेले होतो की ती कशी सुटेल, आणि चिंता करताना ती समस्या विनाकारण विनाकारण अतिशय जटिल बनत जाते. जीवन दुःखी होण्याचं हे सगळ्यात मोठं कारण आहे मित्रांनो. बघा, जीवनात असा कोणीही नाही की ज्याला कोणतीच समस्या नसेल, आणि जीवनात अशी कोणतीच समस्या नाही जिचा काही समाधान नसेल. मित्रांनो मित्रांनो जीवनात समस्या येतीलच, पण ती समस्या सोडवण्यासाठी आपला सकारात्मक दृष्टिकोन जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणून एकदा आपल्या संकटांकडे जरा हसून बघण्याचा प्रयत्न करा, समस्येचा समाधान नक्कीच निघेल.